आपण रोज नाश्त्याच्या रेसिपी तर पाहतोच, पण आज आपण झणझणीत अशी मराठमोळी मासवडीची रस्सा भाजी तयार करणार आहोत. करायला अगदी साधी सोपी अशी ही भाजी आहे. जेवणाची चव वाढवणारी आणि 2 चपात्या जास्तच खाव्याशा वाटतील अशा चवीची ही भाजी तयार होते. अचानक कुणी पाहुणी मंडळी घरी आली आणि काही सुचत नसेल तर नक्की एकदा ही भाजी तुम्ही करून बघा. खरंच सांगते, चवीला तर अप्रतिम लागते आणि खूपच कमी साहित्यामध्येही तयार होते. नॉनव्हेजवरही भारी पडणारी ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आजची ही आपली मासवडीची भाजी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करायला विसरू नका. चला तर मग आपण या मराठमोळ्या मासवडी रस्सा भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपल्याला आता कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. डायरेक्ट गॅसवर सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता, पण तसं न करता मी कढईमध्ये कांदा उभा लांब चिरून घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा. तो असा कढईमध्ये तेल टाकून भाजून घेणार आहे. थोडा आपल्याला हा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. बऱ्याचदा ही भाजी काळ्या मसाल्यातील म्हणजेच काळ्या वाटणातील सुद्धा तयार केली जाते. तर आता इथे आपला हा कांदा आपण उभा लांब असा जाडसर चिरलेला आहे. तर हा कांदा आपल्याला थोडा भाजल्यानंतर यामध्ये मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला बघा सर्वात आधी एक इलायची, 2 ते 3 लवंगा, एक दालचिनीचा असा लहान तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर अशी खोबऱ्याची लहान वाटी घेतलेली आहे बघा. तर इथे सुकं खोबरं जे मी खिसून घेतलेलं आहे, वाटीने सांगायचं झालं तर अर्धी वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरंही या कांद्याबरोबरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. आणि यामध्येच आपल्याला काळी मिरीसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर 5 ते 6 काळी मिरी आपण यामध्ये घातलेले आहेत. आता पुढे घालणारच आहे मी, दाखवते तुम्हाला. तर बघा यामध्ये एवढेच आपण खडे मसाले वापरलेले आहेत. तर यामधलं जर तुम्हाला काही आवडत नसेल कुठला खडा मसाला तर नाही टाकला तुम्ही तरीही चालेल. तर बघा आता इथे कांदा, सुकं खोबरं, आपण टाकलेले खडे मसाले चांगले भाजलेले आहेत आणि कांद्यालाही बघा रंग किती छान आलेला आहे. तर आपण हा आता जो मसाला पूर्ण तयार केलेला आहे हा आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याला थंड पूर्ण होऊ देणार आहोत. नंतरच आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी आलं घातलेलं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या. आता ही आपण झणझणीत तर्रीदार अशी भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आलं लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे आणि मूठभर अशी कोथिंबीर हलक्या कोवळ्या अशा तिच्या काळ्याही घेतलेल्या आहेत, ते आपण या मसाल्याबरोबरच बारीक करणार आहोत. जोपर्यंत आपण भाजलेला मसाला थंड होतो तोपर्यंत आपण मासवडीसाठी जे लागणारं सारण आहे ते तयार करायला घेणार आहोत. तर इथे बघा मी 2 चमचे नाश्त्याचे जे आपले चमचे आहेत त्याने 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला बारीक चिरायचा.
हा कांदा आपल्याला गुलाबी रंग याला येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला. आणि आपण सारणासाठी जे सुकं खोबरं खिसून घेणार आहोत तर ते आपल्याला बारीक असं खिसून घ्यायचं आहे. तर इथे बघा कांदा आपला हलकासा गुलाबी रंगाचा झालेला आहे. याच रंगावर आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आपण 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि एक लहान आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो असा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. म्हणजेच आलं लसूण जे ठेचून घेतलेलं आहे तेही आपल्याला या कांद्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कचवटपणा पूर्ण निघून जाईल. आणि नंतर मग यामध्ये काही कोरडे मसाले आपण घालणार आहोत. तर आता इथे बघा कांदा लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चमचाभर खसखस घालायची आहे. खसखस नसेल तुमच्याकडे तर नाही घातली तरीही चालेल, कारण खसखस खूप महाग आहे. तर आता इथे आपण अर्धी वाटी एवढं सुकं खोबरं जे आहे खिसलेलं ते घातलेलं आहे. आता तेही आपल्याला चांगलं असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा आपलं खोबरं भाजायला जास्त असा वेळ लागत नाही, लगेचच सुकं खोबरं हे भाजल्या जातं. तर आता आपण यामध्ये पाऊण चमचा धना पावडर घातलेली आहे, पाव टीस्पून एवढी हळद घातलेली आहे, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तर यामध्ये मी चमचाभर लाल तिखट घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला टाकलेले सर्व कोरडे मसाले यामध्ये तेलामध्ये जे आपण पूर्ण परतून घेणार आहोत. चांगले मसाले भाजले जातील तर सारणही खमंग असं तयार होतं. तर बघा इथे आपले सर्व मसाले भाजून तयार झालेले आहेत आणि आपलं सारण आता तयारच झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तुम्ही हे सारण असंही ठेवू शकता आपल्या मासवडीमध्ये भरण्यासाठी, पण तुम्ही एक आणखीनही ट्रिक सांगते तुम्हाला. आपलं मिक्सरचं छोटं भांडं असतं, त्यामध्ये थंड झालेलं हे सारण आहे ते हलकंसं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आणि नंतर ते वापरायचं मासवडीमध्ये, तर ते एकसारखं असं पसरल्या जातं मासवडीमध्ये. तर आता इथे बघा आपला जो मसाला भाजून तयार होता तो आता गार झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि आता आपण हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये गरजेनुसारच पाण्याचा वापर करायचा, जास्त वापर पाण्याचा करायचा नाही, नाहीतर तो मसाला भाजायला जास्त वेळ लागतो. आता इथे बघा वाटण चांगलं असं पूर्ण बारीक करायचं. बऱ्याचदा आपलं वाटण जर जाडसर राहिलं तर तो मसाला पूर्ण भाजीच्या म्हणजे रश्श्यात तळाला जाऊन बसतो आणि भाजीला छान दाटसरपणा येत नाही. त्यासाठी वाटण केव्हाही बारीक करायचं.
आता आपण मासवडीसाठी बेसन पिठाचं जे आवरण आहे ते तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे चमचाभर तेल गरम करण्यासाठी आधी ठेवलेलं होतं, त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी काय केलं, आधी मीठ टाकून घेतलं आणि नंतर परत पाणी घातलं. तर इथे मी टोटल 1.5 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पाण्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर यामध्ये मोठी वाटी भरून बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे जे आपण मासवडीचं आवरण तयार करतो हे जास्त घट्टही करू नका आणि जास्त सैलसरही करू नका. घट्ट जर केलं तुम्ही तर मासवडी तुम्ही जेव्हा तयार करायला घेता ते पूर्ण थापायला बेसन पीठ तर ते लगेचच घट्ट होईल आणि मासवडी तयार होणार नाही. सैलसर जर करसाल तरीही मासवडी तयार होणार नाही. तर बघा इथे आपण विस्करणी यामधल्या पूर्ण गाठी मोडून काढलेल्या आहेत. यामध्ये अजिबातही गाठी आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत आणि बेसन पीठ आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. अजिबातही न गाळता बेसन पीठ आपल्याला वापरायचं नाही. असं केल्यामुळे बेसन पिठामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि बेसन पीठ शिजलं आहे की नाही ते पाहण्यासाठी हाताला पाणी लावून चेक करायचं. हाताला पाणी लावायचं आणि बेसन पीठ जर हाताला चिटकत नसेल तर समजायचं बेसन पीठ शिजलेलं आहे. तर आता बघा मी एकदा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. चमच्याचंही काढून घ्यायचं पूर्ण आणि यावर आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांमध्ये बेसन पीठ आरामात शिजलं जातं. जोपर्यंत बेसन पीठ शिजतं तोपर्यंत ही तयारी करून ठेवू. आता इथे एक पोळपाट घेतला आणि त्यावर ओला करून एक कापड घेतलेला आहे. आता बेसन पिठावरचं झाकण उघडून तुम्हाला दाखवते. तर बेसन पीठ असं हलकंसं फुलल्यासारखं होतं शिजल्यानंतर आणि कढईपासून ते वेगळं व्हायला सुरुवात होते. तर समजायचं आपलं बेसन पीठ छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता आपण जो कापड पोळपाटावर अंथरलेला आहे ओला करून त्यावर थोडं थोडं बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि राहिलेलं जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित झाकून ठेवायचं. आता हाताला लावण्यासाठी थोडं पाणी घेतलेलं आहे. हात ओला करत आपल्याला हे बेसन पिठाची अशी पूर्ण असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हात जास्त नेहमी नेहमी ओला करायचा नाही आणि तुम्ही जर इथे जास्त पाण्याचा वापर केला तर जी आपली मासवडी आहे ती व्यवस्थित थापल्या जाणार नाही. तर इथे थोडं थोडंच पाणी मी वापरलेलं आहे आणि बघा पूर्ण याचे आपण अशी चपातीसारखी थापून घेतलेली आहे. आता आपल्याला जे थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे त्यावर सारण लावायचं आहे. पूर्ण जे थालीपीठ थापलेलं आहे त्यावर लावून घेऊ शकता किंवा मी ज्या पद्धतीने दाखवते तसंही लावून घेऊ शकता. दोन्हीही पद्धतीने तुम्ही सारण यावर असं पसरवून घेऊ शकता.
आता आपल्याला सारण लगेचच यावर असं पसरवायचं आहे, कारण बेसन पीठ थंड व्हायला नको. एकदा का बेसन पीठ थंड झालं तर मासवडी व्यवस्थित तयार होणार नाही आणि ती मध्येच फाटली जाईल. तर बघा आपल्याला याचा आता रोल तयार करायचा आहे. तर मी कापड बघा यावर असा पूर्ण दुमडून घेत आहे. असा दुमडून घेतल्यानंतर आपल्याला याला माशाचा आकार द्यायचा आहे. तर हाताने आपल्याला असं दोन्ही असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि हलकंसं प्रेस केल्यानंतर बेसन पीठ गरमच असल्यामुळे ते लगेचच आकार घेतो. तर दोन्हीही हाताचा आपल्याला यावर दाब द्यायचा आहे आणि याला माशासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. पण आपल्याला हे लगेचच करायचं आहे. एकदा का बेसन पीठ थंड झालं तर तुम्ही कितीही याला हाताने आकार देण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबातही आकार तसा येणार नाही. तर बघा इथे आपला हा मासवडीचा रोल तयार झालेला आहे करून. आता असाच मी दुसरा तयार करून घेते आणि मग पूर्ण दोन्हीही झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी दोन्हीही रोल हे मासवडीचे तयार करून घेतलेले आहेत. मासवडीची भाजी आपण जी करतो त्यातील सर्वात ट्रिकी म्हटलं तरी ही मासवडी आहे. यामुळेच बरेच जण ही भाजी करायचं टाळतात. तर आता ही आपला रोल मासवडीचा तयार झालेला आहे. आता आपण भाजीची तयारी करूयात. तर भाजीसाठी आपण तेल टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक पळी एवढं तेल टाकलेलं आहे. आता ही भाजी जी आहे मासवडीची याला थोडं तेल जास्त लागतं, पण इथे मी एक पळी तेलाचाच वापर केलेला आहे. आता आपण जे पूर्ण वाटण तयार केलेलं होतं, जो मसाला तो तेलामध्ये घातलेला आहे आणि तो खमंग असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. आता इथेही आपण काही असे कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे यामध्ये आपण सर्वात आधी कांदा लसूण मसाला घालणार आहोत. तर 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाऊण चमचा इथे काळा मसाला टाकलेला आहे, पाऊण चमचा धना पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि चवीनुसार इथे आपण लाल तिखट घातलेलं आहे. आता तिखट सारणामध्येही असल्यामुळे भाजीत तिखट थोडं बेताने घालायचं, कारण सारण आणि भाजी दोन्हीही जास्त तिखट व्हायला नको. तर आता इथे आपण सर्व कोरडे मसाले या वाटणाबरोबर परतून घेणार आहोत. तर बघा आता वाटणावर अजिबातही तेल दिसत नाही आहे. तर आपल्याला एकदा सर्व कोरडे मसाले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे मिक्सरच्या भांड्याला थोडं काही बघा वाटण असतं शिल्लक, त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलं, चमचा 2 चमचे, आणि तेही यामध्ये घातलेलं आहे. आता परत एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि नंतर इथे आपण 5 मिनिटाची गॅस एकदम कमी करून वाफ काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे वाटणाला छान तेल सुटतं आणि मंद आचेवर वाटण छान असं परतल्या जातं. तर इथे बघा वाटणावर किती छान तेल आलेलं आहे.
असं वाटण परतून घेतल्यामुळे भाजीला जो आपला तेल आहे किंवा भाजीला रंग आहे तो खूप छान येतो आणि तवंगही खूप छान येतो भाजीवर. तर बघा इथे आपला जो मसाला आहे तो चांगला असा भाजून तयार झालेला आहे. आता बाजूला मी गरम पाणी केलेलं होतं. तर आता भाजी तुम्हाला कितपत पातळ घट्टसर हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे ठेवू शकता. पण आपण मासवडी या भाजीमध्येच असे म्हणजे बुडवून खाणार आहोत तर भाजी जास्त घट्टसर करू नका, कारण हा रस्सा जर जास्त घट्ट असेल आणि मासवडीही आपण यामध्येच टाकून खातो तर भाजी घट्ट होते. तर असं न होण्यासाठी आपल्याला ही भाजी सुरुवातीलाच थोडी पातळ करायची आहे. तर मी यामध्ये परत पाणी टाकून घेतलं. तर इथे मी भाजीसाठी 1.5 ग्लास एवढा पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही किती प्रमाणात तुम्हाला भाजी करायची त्यानुसार पाण्याचा अंदाज कमी अधिक करू शकता. तर इथे आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि आता भाजी छान उकळून घ्यायची. तर बघा इथे भाजीला छान उकळी आलेली आहे आणि भाजीचा रंग बघा काय सुरेख आलेला आहे. बघता क्षणीच भाजी खावीशी वाटत आहे. तर भाजी छान अशी भाजीला उकळी आणून घ्यायची, 2-3 उकळी छान येऊ द्यायच्या भाजीला. त्यामुळे टाकलेले जे आपण पूर्ण मसाले आहेत त्यांचा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. तर बघा इथे आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण जी मासवडीचे रोल तयार केलेले होते ते कट करून तुम्हाला दाखवते. मी ठेवताना हा थोडा तिरपा ठेवला गेलेला आहे, पण बघा जसं बेसन पीठ एकदा सेट होतं ते तसंच राहतं. तुम्ही कितीही त्याला व्यवस्थित करायचा प्रयत्न केला तर ते तसं होत नाही. तर त्यासाठी आधीच बघा बेसन पीठ गरम असतानाच ते आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा सर्वच मासवडी मी आता कट करून दाखवते. कट करताना आपल्याला एकाच वेळेस पूर्ण चाकूने हे कट करून घ्यायचे आहेत, अधेमध्ये न थांबता कुठेही आपल्याला कट करायचे नाहीत. असं केल्यामुळे सारण बाहेर येऊ शकतं आपलं. आणि बघा दुसराही रोल आपण कट करून घेणार आहोत. आता बघा तुम्हाला मासवडी चवडून मी दाखवते. बघा किती छान तयार झालेली आहे आपली मासवडी. अशीच आपल्याला ही तयार करून घ्यायची असते. आणि बघा दुसराही रोल मी इथे कट करून घेतलेला आहे आणि सर्वच मासवडी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये सुद्धा काढून घेणार आहोत. तर मंडळी तुम्हाला ही झणझणीत आणि चमचमीत अशी मासवडीची रस्सा भाजी कशी वाटली ते नक्की एकदा कमेंट करून सांगायला विसरू नका.
तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही लाईक अजिबातही करत नाही. पुन्हा छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.